नमस्कार, आज मी पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे, रवा मार्बल केक. त्यासाठी लागणारे साहित्य आपण बघूयात. यासाठी लागणार आहेत दोन कप बारीक रवा, वन थर्ड कप मैदा, अर्धा कप दही, एक कप दूध, बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, एक टेबलस्पून कस्टर्ड पावडर. त्याऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर देखील घेऊ शकता. मैद्याऐवजी गव्हाचे पीठ जर देखील घेतले तरीसुद्धा चालेल. आणि दोन टेबलस्पून तेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात आधी डबल बॉयलर मेथडने चॉकलेट मेल्ट करून घेऊया. चॉकलेटची वाटी आपण गरम पाण्याच्या वर ठेवलेली आहे. त्यामध्ये दोन चमचे दूध टाकून किंवा गरज असेल तर अजून एखादा चम्मच दूध टाकून ते छान मेल्ट करून घेऊया. चॉकलेट आपले मेल्ट झाले आहे. आता केकसाठी लागणारे पातेलं प्रीहीट करायसाठी ठेवूया. चला तर आता आपण केकसाठी लागणारे प्रीमिक्स तयार करतो आहे. त्यासाठी एक मिक्सरचे भांडे घेतले आहे. त्यामध्ये दोन कप बारीक रवा घेतला आहे, वन थर्ड कप मैदा घेतला आहे, एक टेबलस्पून व्हॅनिला कस्टर्ड पावडर घेतली आहे, दोन टीस्पून आपण बेकिंग पावडर घेतली आहे, अर्धा टीस्पून आपण बेकिंग सोडा घेतलेला आहे. हे सगळं मिक्सर आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. दोन कप रव्याला आपल्याला फक्त एक कप साखर लागणार आहे. असे सगळे कोरडे जिन्नस आपण मिक्सरमधून बारीक करत आहोत. तसेच मिक्सर तयार करताना आपण त्यामध्ये वन फोर्थ टीस्पून आपण सायट्रिक ॲसिड टाकत आहोत. मिक्सरमध्ये एक मिनिटभर फिरवल्यानंतर आपले प्रीमिक्स हे तयार झाले आहे. आता या प्रीमिक्सचा आपण केक तयार करूया. त्यासाठी दोन कप मी प्रीमिक्स घेतलेले आहे. दोन कप प्रीमिक्समध्ये आता अर्धा कप दही टाकलेले आहे आणि दोन टेबलस्पून तेल टाकलेले आहे.
आता एक कप दूध हळूहळू टाकून आपले प्रीमिक्स हे छान फेटून घेऊयात. आवडीप्रमाणे त्यात टुटी फ्रुटी घातली आहे, चॉकलेटचे बारीक बारीक काप घातले आहेत. नंतर त्या केकच्या वर आपण मेल्ट केलेले चॉकलेट हे चमच्याने हळूहळू हळू टाकत गेले आणि आल्हादपणे केकमध्ये चमचा हळूहळू फिरवला म्हणजे त्यावर मार्बलसारखं टेक्स्चर येतं छान. नंतर केक तीस ते पस्तीस मिनटं मीडियम हीटवर शिजत ठेवला. पस्तीस मिनटानंतर बघितले, केक फारच छान शिजला आहे. त्यामध्ये टूथपिक टाकलं, टूथपिक एकदम क्लिअर आली म्हणजे केक आपला फारच छान शिजला आहे. आता गॅस बंद केला. नंतर केक भांड्यातून बाहेर काढला आणि त्याला थंड होण्यासाठी कमीत कमी अर्धा तास तरी लागेल. बघा, केकवर खूपच छान मार्बलची डिझाईन आली आहे. केक आपला गार झाला आहे. आता त्याला आपण डिमोल्ड करून घेऊया. बघा, केक आपला सहजपणे डिमोल्ड झाला आहे. आता त्यावर लावलेले बटर पेपर आपण हे अल्लाद काढून घेऊया. चला तर केक आपला तयार झालेला आहे मस्तपैकी. त्याला छानपैकी कट करून घेऊयात.
केक सगळा कट करून झाला आहे. आता शिल्लक राहिलेले चॉकलेटचे सिरप प्रत्येक पीसवर टाकून घेत आहे. बघा, केक खूपच छान झाला आहे. अगदी गोडाला पण योग्य प्रमाणात झाला आहे. असा हा केक घरात सगळ्यांनाच आवडेल. नक्की करून बघा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.